महाराष्ट्राच्या नंबर एक रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये व महाराष्ट्रामध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये आम्ही एक तुमच्यासाठी प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहोत. चला तर मित्रांनो, लातूरमध्ये शिरोळ अनंतपाळ तालुक्यामध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये तुरुकवाडी जवळ व तहसील कार्यालयासमोर सुंदर अशा लोकेशनमधील सातपाणी एन एची प्लॉटिंग चालू आहे. जर कोणाला प्रॉपर्टीजबद्दल माहिती घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. चला तर मित्रांनो, Maharashtra प्रॉपर्टी YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. चला तर आपण आता प्रॉपर्टीजवळ आलेलो आहोत. पाहू शकता, तुरुकवाडी तहसील कार्यालय समोर व हॉस्पिटल कॉलेज अगदी जवळ असलेला हा सातपाणी एन एची प्लॉटिंग चालू आहे. जर कोणाला घ्यायची असेल तर संपर्क साधू शकता. पाहू शकता, हा तुरुकवाडी लोकेशन असलेला शिरोळ अनंतपाळ तालुक्यामधील असलेले व हॉस्पिटल, तहसील कार्यालय अगदी समोर असलेला अजिंक्य नगर तुरुकवाडी तहसील कार्यालय समोर हा सुंदर असे लोकेशनमधील प्रॉपर्टी आहे. हा बी फार्मसी कॉलेज, सरकारी कॉलेज, जिल्हा परिषद शाळा अगदी जवळ असलेले सुलभ हप्त्यावर असे प्लॉटिंग चालू आहे. अठरा महिन्याची परतफेड आहे. सातपाणी एन ए आहे. छत्तीस फुटाचे रोड आहेत. लाईट, नाली, पाण्याची सोय व लक्झरी रो हाऊस बंगलो आहे. अजिंक्य सिटी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. सुंदर असे लोकेशन.